बदलापूर पश्चिम भाजपा शहर अध्यक्ष श्री किरणजी भोईर यांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्याच निमित्ताने बदलापूर शहरामध्ये फ्रीमध्ये तुम्हाला आता रिक्षा सेवा मिळणार आहे. अर्थात ही सेवा कुठून असणार आहे, कधी असणार आहे, तुम्ही याचा कसा लाभ घेऊ शकता, या लाईव्हच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. कर्म चांगले केले की फळही चांगलं मिळतं, याचे एक जिवंत उदाहरण आज आपण बघणार आहोत. किरण भोईर एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी टीबी पेशंटपासून ते नवजात जन्मलेल्या मुलींना सगळ्यांनाच एक छान अशी सेवा प्रदान करतात. नवजात ज्या मुली जन्माला येतात त्यांच्यासाठी एक किट देखील ते फ्री गिफ्ट देतात. तर असं छान असं व्यक्तिमत्व, त्यांचा वाढदिवस एक अनोख्या वेगळ्या पद्धतीने बदलापूर शहरामध्ये आपल्या रिक्षा चालक मित्रांकडनं साजरा करण्यात येतो आहे. अर्थात उद्या म्हणजे 23 मे रोजी श्री किरणजी भोईर ज्यांना आता नुकतंच नवीन भाजपाचं बदलापूर पश्चिमचं शहर अध्यक्ष हे पद मिळालेलं आहे, त्यांचा अर्थात उद्या वाढदिवसानिमित्ताने एक अनोखी भेट रिक्षा चालक मित्रांकडनं मिळते. कसं असणार आहे, काय संपूर्ण माहिती घेऊया आपण. नमस्कार दादा.
नमस्कार ताई.
सर्वप्रथम खूप तुमचंही कौतुक की छान असा उपक्रम तुम्ही घेऊन येत आहात. कसं असणार आहे आम्हाला सगळी डिटेल माहिती द्या.
आम्ही मोफत रिक्षा ही सेवा आज पण आणि उद्या पण करतोय.
ओके,
सकाळपासून आम्ही करतोय. सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही सगळेजण रिक्षा चालवतोय. किरणदादा भोईर यांचं कार्य खूपच छान आहे. आज आम्हाला असं वाटलं का त्यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी करावं, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की दादांच्या वाढदिवसानिमित्त 2 दिवस आम्ही मोफत रिक्षा चालवायची, असं सगळ्यांनी ठरवलं आणि सगळेजण तयार झाले.
वा,
आणि तसेच ह्या रिक्षांना जी गॅस लागेल ती दिनेशदादा कथोरे यांनी आम्हाला दिलेली आहे. त्याबद्दल त्यामुळे आम्ही 2 दिवस आम्ही किरणदादांच्या वाढदिवसानिमित्त रिक्षा चालवतोय. आणि रिक्षा कुठेही कोणीही आम्हाला हात केला तरी आम्ही पलीकडे बोलले पलीकडे पण सोडू, जिथे पाहिजे तिथे सोडू.
हा हा, तर आपण थोडंसं माहिती घेऊया पहिले आणि परत रिक्षा चालक मित्रांकडे जाऊया. जर तुम्ही असं रिक्षांच्या मागे बघितलं, इथे सुद्धा जर आपण बघितलं तर आपल्याला असे बॅनर लावलेले दिसत आहेत. अर्थात किती रिक्षा आहे दादा या?
6 रिक्षा.
6 रिक्षा आहेत. तर 6 रिक्षा आहेत असं आपल्याला सांगण्यात येत आहे आणि अगदी मोफत तुम्ही जे आहे या रिक्षा सेवेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला बदलापूर ईस्ट वेस्ट कुठेही जायचं असेल, जर असं तुम्हाला बॅनर दिसलं ज्याच्यावरती श्री किरण भोईर यांचं चित्र आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत, तर त्या रिक्षाला तुम्ही हात जरी केला तरी सुद्धा ते तुम्हाला रिक्षा थांबवून रिक्षा सेवा देणार आहेत. तर कुठून कुठे तुम्ही सेवा प्रोव्हाइड करणार आहे, काही पैसे घेणार आहात का
नाही, पैसे तर काय नाही, जिथे आम्हाला पॅसेंजर भेटणार तिकडे.
तिकडे? सकाळपासून साधारणतः किती ट्रिप आपण मारले असतील, कुठे कुठे परिसरात लोकांना सोडलं?
तरी 7-8 मारले, कात्रपला, एरंजाडला एक मारला आणि स्टेशनला वगैरे, बदलापूरमध्ये कुठे पण.
म्हणजे बदलापूरमध्ये जे कुठं पण, म्हणजे आता कसा इथं लोकल आहे, म्हणजे बदलापूरमध्ये कुठं पण आम्ही जाऊ शकतो, बदलापूरच्या बाहेर नाही.
हा,
2 दिवस, उद्याचा पण दिवस आहे,
म्हणजे आजच्या दिवस आणि उद्याचा दिवस.
उद्याचा दिवस.
उद्याचा पण दिवस आहे.
अजून काय, ज्यांनी हात केला त्यांना आम्ही पलीकडे जायचं तर पलीकडे सोडू शकतो. आपला बेलोली स्टँडला आहे, बाजारपेठामध्ये आहे, म्हणजे सानेवाडीमध्ये पण आम्ही, म्हणजे आमची रिक्षा आहे, आम्ही 4-6 जण आहे, आमचाच हेतूमध्ये आम्ही करून ठेवलेला आहे किरण दादांच्या मुळे.
आणि दादा प्रत्येक वेळी दादा काही ना काही उपक्रम करतच असतात.
बरोबर
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अँब्युलन्स मोफत ठेवली आहे.
बरोबर.
मोफत म्हणजे
अल्प दरामध्ये आहे.
अल्प दरामध्ये ठेवलेली आहे. आणि असं आम्हाला वाटलं का त्यांच्या ते जर काय करू शकतात का, आम्हाला थोडंफार तरी काहीतरी करावं असं तरी आम्हाला वाटलं, म्हणून असं काहीतरी करावं असं वाटलं, म्हणून आम्ही रिक्षा मोफत ठेवले.
म्हणजे आमच्याकडनं का फुल नाही तर फुलाची पाकळी जरी आम्ही देऊ
रिक्षा चालक मित्र म्हटलं आपण तरी नाहीतरी तुमचा उदरनिर्वाह याच्यावरच असतो.
त्याच्यावर.
हो हो,
आपण जास्त श्रीमंतही नाही म्हणू शकत,
नाही नाही,
बरोबर बरोबर.
पण तरी सुद्धा तुम्ही इतकं छान असा उपक्रम दादांसाठी करताय.
हो हो हो.
दादांसाठी
यामागे काही एक्सपिरियन्स आहे का तुमचे, काही अनुभव आहेत का दादांबद्दल?
अनुभव म्हणजे कसं माहितीये का, अर्ध्या रात्री तरी आम्ही दादांना फोन केला, दादा आमच्याकडे उभे राहतात.
बरोबर
कुठं सुख असो दुःख असो, दुःखांमध्ये आमच्याकडे उभं. मग त्यांच्याकडे आम्ही 2 दिवस नाही देऊ शकत, मग आमचा एक आहे
बरोबर.
आणि आम्हीच नाही, कोणीही दादांकडे गेले ना कधी कुठल्या गोष्टीला ते नाही बोलत नाही.
प्रश्न, म्हणून आम्ही गेले अर्ध्या रात्री
प्रत्येक गोष्टीला ते नाही हा शब्दच नाही त्यांच्याकडे, काही ना काहीतरी करतातच, असा विषय.
तर रिक्षा चालक मित्रांचं श्री किरण भोईर यांच्यावरती असलेलं प्रेम आपल्याला इथे दिसून येत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण वाढदिवस साजरा करत असतो, परंतु एक असा वर्ग ज्याचा उदरनिर्वाह रिक्षा चालक आहे, जे रिक्षांवर चालतो, त्यांच्याकडून असं छान असा उपक्रम करणं खरंच म्हणजे त्यांनी किती चांगले काम करत आहे त्याची पोच पावती आहे असं म्हणायला हरकत नाही.
आम्ही बेलवली स्टँडपासून ते बेलवली, मांजर्ली, वडवली, वालवली जिथे भाडं मिळेल तिथे आम्ही आज त्यांना सगळ्या पॅसेंजरला मोफत सोडत आहे.
कसं त्या दर्शकांमध्ये म्हणा किंवा आपले जे वाहन तुम्ही चालवत आहात, तुम्हाला जेव्हा कस्टमर भेटतात, बसतात रिक्षामध्ये, त्यांना कसं वाटतंय ज्या वेळेला पैसे द्यायचे नाहीयेत?
त्यांना चांगलं वाटतं का दादांनी आज हे उपक्रम ठेवला, त्याच्यामुळे त्यांना खूप आनंद वाटतं आणि आम्ही ती सेवा त्यांना देत आहे.
छान. राधाई आपल्यासोबत आहे. नमस्कार. जेव्हा लोकांना माहिती पडतंय की पैसे द्यायचे नाहीयेत त्यांना आणि फ्रीमध्ये रिक्षाची सेवा मिळणार आहे.
खूप आनंद होतो त्यांना.
खूप त्यांना आनंद होत आहे, खूप आनंद होत आहे.
सकाळपासून अशी बरीच लोक भेटली का बापरे काय हे, मी बोललो नाही बोललो, किरण भोईर शहर अध्यक्ष, खरंच खूप ते चांगले काम करतात म्हणून त्यांच्यासाठी आम्ही करतोय.
हा बरोबर. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. काल सुद्धा याच ठिकाणी आपण सध्या आता आमदार भवन जवळ आहोत, आमदारांच्या कार्यालयाजवळ आहोत आणि इथेच जर आपण बघितलं तर काल जे आहे अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्ताने जे आहे जो आपला लोकार्पण सोहळा आहे अँब्युलन्सचा तो पार पडलेला आहे. अगदी अल्प दरामध्ये जे आहे नागरिकांना, बदलापूरमधील दर्शकांना जे आहे अगदी अल्प दरामध्ये अँब्युलन्स सेवा सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. आणि हेच निमित्त म्हणजे की किरण भोईर यांचा वाढदिवस आणि अजून आज बघितलं आपण तर अगदी फ्रीमध्ये तुम्हाला रिक्षाचा लाभ इथे घेता येणार आहे. साधारणतः किती रिक्षा आहेत आपण बोललात?
6 रिक्षा, 6 रिक्षा उद्यापर्यंत आम्ही 8 वाजेपर्यंत आहे,
6 रिक्षा आहेत ना उद्यापर्यंत.
उद्या 8 वाजेपर्यंत
सकाळी
सकाळी 7 ते
सोडणार.
7 ते 8 वाजेपर्यंत.
संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
उद्याचा मग पूर्ण दिवस आहे.
कुठल्याही परिसरात कुठेही तुम्ही
कुठल्याही
हो, कुठेही जो
फिरणार आहात
परिसरात कोणीही फोन केला त्यांच्यासाठी आम्ही जाऊ.
पॅसेंजर येणार त्या पॅसेंजर आम्ही तिथे सोडणार.
तिथे सोडणार.
कात्रप असो या आपटेवाडी, शिरगाव, तुमचं खरवई, मानकोली, जेवली असो कुठे, तिथे आम्ही नेऊन सोडणार.
आम्हाला जिथं म्हणजे कष्ट हात दाखवला तिथं आम्ही त्यांना घेऊन जाऊ. भाऊ दादा बोलले आम्हाला कात्रपला सोडा, आम्ही कात्रपला सोडू, फक्त पैसे आम्ही घेणार.
आपण कुठे राहतात सगळे, कुठे कुठे राहतात आपण?
आता
मी इथं महालक्ष्मी मंदिर स्टेशनला राहतो.
स्टेशनला. आपण कुठे राहतात?
मी बेलवली गावात राहतो.
बेलवली गावात. आपण?
मी इंद्रेबाग.
तुम्ही?
मी सर बेलोली गावामध्ये राहतो.
आपण?
एरंजाड. म्हणजे सगळे लांब लांबच्या एरियामधले आहे, असं नाही की सगळे दादाच्याच प्रभागातले, असं काही नाहीये. तर बदलापूर शहरातील रिक्षा चालक आहे हे, एकंदरीत कुठल्या एका प्रभागातील नसून आणि सगळे एकत्रितरित्या येऊन इथे जर आपण बघितलं तर 6 रिक्षा चालक आहे. कुठलाही खर्च न म्हणजे स्वखर्च, त्यांचा स्वतःचा खर्च आहे. कोणत्याही दर्शकांकडनं, कोणत्याही कस्टमरकडनं ते आज पैसे घेणार नाहीयेत आणि तुम्हाला फ्रीमध्ये रिक्षा सेवा देण्यात येणार आहे. आता तुम्ही कुठे जाणार आहात सगळे? समजा कोणाला घ्यायचं तर
आता आम्ही स्टेशनला जाऊ,
आता आम्ही स्टेशनला जाणार, लाईनला थांबणार.
स्टेशनला जाणार.
स्टेशनला जी आमची लाईन आहे ना
लाईनीला लावणार,
हा, तिथे थांबणार.
तिथे थांबणार.
बेलोली लाईनीत लावणार, जे येईल तसं येईल तसं घेऊन जाऊ.
जिथून ज्याचा नंबर आहे, म्हणजे ज्याचं नशीब असेल ते
हा, अरे वा,
प्रवासी येणार त्या प्रवाशांना आम्ही तिथे नेऊन सोडणार.
<laughs> ज्या प्रवाशांना आम्ही हे करणार.
बरोबर. आज प्रवाशांचं नशीब उजळणार आहे. अर्थात आपण 5-5, 10-10 रुपयासाठी वाचवत असतो आणि जर आपल्याला आज फ्रीमध्ये यायला मिळालं तर येता येता तुम्ही पाणीपुरी खाऊ शकता आणि दादांना धन्यवाद व्यक्त करू शकता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. अर्थात आपले नवीन ज्यांना पद मिळालेलं आहे श्री किरण भोईर, बदलापूर पश्चिमचे शहर अध्यक्ष, यांना आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया आणि त्यांचा उद्या वाढदिवस आहे तर त्यांना सुद्धा तुम्ही कशा शुभेच्छा द्याल दादांना? पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आमच्यातर्फे तर दादांना वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा आमच्या.
दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि किरणदादा भोईर हे असे नाव आहे, ते त्यांचे जे कार्य आहे आता तर ते करतच आहेत, याच्या पुढे पण भरपूर काही ते करतच राहणार.
बरोबर, पद दादांना आता मिळालं, पण जर आपण बघितलं तर गेल्या कित्येक वर्षापासून जे क्षयरोग आहे ज्यांना, त्यांची ते मदत करत आहेत, जे गरजू आहेत त्या पेशंटची सुद्धा ते मदत करतात. जर एखाद्याला मुलगी झाली तर त्या नवजात मुलीचं सुद्धा स्वागत ते स्वतः किट देऊन स्वतः दवाखान्यामध्ये जाऊन करत असतात. तर असं व्यक्तिमत्व आपल्या बदलापूरमध्ये आहे म्हटल्यावरती खरंच अभिमानाची बाब आहे. त्यांना सुद्धा आपण वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊया आपल्या बदलापूरतर्फे. आणि बदलापूरकरांनो, वाट बघू नका, 2 दिवस अर्थात फ्री सेवा आहे. कमीत कमी डीमार्ट तरी तुम्ही फिरून येऊ शकता. आणि बरोबर आहे, डीमार्टला जायला खर्च लागतो, डीमार्ट जा, फिरून या मस्तपैकी. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.